नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि माझे आंघोळ आणि चहापाणी झालेला आहे. तर ते झाडू मारत होती आणि आज आहे रविवार आणि आम्हाला जायचं आहे बाहेरगावी, म्हणजे आमच्या गावी. तर त्याच्यासाठी इथे माझी तयारी चालू होती पटपट आवरायची. झाडून वगैरे झालं, नंतर लगेच पूजा करायला बसले. तर आज रविवार असल्यामुळे तुळशीला पाणी वगैरे घालत नाही, तुळशीला हात पण लावत नाही, त्याच्यामुळे फक्त अगरबत्ती लावून घेतली आणि दर्शन करून घेतलं. आणि आज मस्त झाडांना फुलं आले होते, म्हणजे रोज फुलं येतातच आणि आज छान फुलं आले होते भरपूर. आणि मी कधी या फुलांना हात लावत नाही, कारण की हे झाडं आमच्या घरमालकाचे आहेत. आपण इथे रेंटने राहतो, तर कसं आहे, कोणी आपल्याला काही म्हटलं नाही पाहिजे, असंच राहायला बरं. तर मी काही हात लावत नाही, पण आज म्हटलं 2-3 तोडावे. तर मी इकडं जे आहे ना वेली गुलाब, तर याचे फुलं तोडत असते 1-2 जर आले तर महादेवासाठी. व्हाईट कलरचे आहे, येतात त्याला. हे बघा खाली आलेले आहेत 2-3. तर आज पहिल्यांदा मी या झाडाचे फुलं तोडले, नाही तर मी नाही हात लावत. तर मस्त फुलं आले होते, तर 4 फुलं घेतलेत मी. हे बघा किती छान फुलं आलेत. आणि ते मस्त पूजा वगैरे करून झालेली आहे. पूजा वगैरे केली की छान प्रसन्न वातावरण होते घरात मस्त. रांगोळी वगैरे पण काढून घेतली आणि नंतर लगेच मी नाश्त्याला पोहे बनवत होती. तर पोहे बनवायला सुरुवात केली आणि मी पोहे बनवत होती तोपर्यंत मिष्टीची आणि वीरची तिचे पप्पा आंघोळ करून देत होते, कारण की मला लवकर जायचं होतं, थोडी घाई होती, थोडं अर्जंट काम होतं. 10 वाजेपर्यंत आम्हाला खामगावमध्ये पोचायचं होतं, म्हणजे 9 वाजेपर्यंत आम्हाला निघायचंच होतं घरात. तर इथे मस्त पोहे बनत होते आणि ते उडत होते सगळं अंगावर, काय माहिती शेंगदाण्यांचं होत होतं की काय माहिती, काय पाणी वगैरे पडलं होतं चम्मचचं, तर असं मग उडत होतं अंगावर आणि मी इकडे तिकडे झाकण शोधत होती. तर सकाळच्या गडबडीत असं होतंच. आणि मी हळद आणि मीठ आहे ना पोह्यांमध्येच टाकते, तर बरेच जे असतात लोकं ते डायरेक्ट कढईमध्ये टाकतात, तर मी असं करते तर छान होतात. तर मिष्टीला तर असेच आवडतात, ती बनवलेले खात नाही, तर तिच्यासाठी थोडे असेच ठेवले भिजवलेले हळद मीठ आणि तेल टाकून, आणि आमच्यासाठी बनवून घेतले छान. मस्त पोहे रेडी आहेत. हे बघा किती छान झालेले आहे. तर सगळ्यांना नाश्ता देऊन दिला आणि मी इथे कपडे धुवायला बसले. सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झालेल्याच होत्या, मग सगळ्यांना नाश्ता दिला आणि मी इकडे कपडे धुवून घेते म्हटलं पटपट.
वीर मिष्टी.
तर माझी वॉशिंग मशीन आहे, तर तिला काय माहिती पाणी घेत नाही आहे, त्याच्यामुळे हातानेच कपडे धुवावं लागते.
हळू तर हळू.
नंतर लगेच मी नाश्ता करून घेतला आणि आता आम्ही निघालेलो आहे गावाला जायला. बॅगमध्ये सगळ्यांचे एक एक जोडी कपडे घेतले आणि वीर बघा कसा पायरी उतरतोय.
चलो.
सगळं शिकला आता तो आणि बोलायला पण खूप शिकला.
काही बोलली तर मी त्याला म्यूट करणार आहे.
तर असा होता आजचा ब्लॉग आणि मॉर्निंगचे माझी कामं. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
कच्चा बदाम.
तर भेटूया अशाच नवीन आणि छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.
गाडी चालवत असताना ऑटोमॅटिक
लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट पण करा. तुम्ही कमेंट केली तर मला अजून प्रोत्साहन मिळते व्हिडिओ बनवायचं. तर चला, बाय बाय, भेटूया नवीन.